जगल्या भोगल्याची एक कविता तुमच्यासाठी या विचारपीठावरून. बाळा मला भूक नाही असं आई जवा म्हणायची, बाळा मला भूक नाही असं आई जवा म्हणायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. पोटभर जेवायचो मी, पाणी पिऊन ती झोपायची, पोटभर जेवायचो मी, पाणी पिऊन ती झोपायची, पोट रिकाम असायचं गच डोळे ती मिटायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. राखेल संपत म्हणून चिमणी विझून ती टाकायची. मला वाटायचं अभ्यास करावा आणि तिला वाटायचं घासलेट संपलं तर करायचं काय. राखेल संपत म्हणून चिमणी विझून ती टाकायची, काळ्या कुट्ट अंधारात स्वप्न माझ्यासाठी पाहायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. भल्या पाटच उठायची दुःख दळत बसायची, भल्या पाटच उठायची दुःख दळत बसायची, भाकर पुरावी म्हणून मुक्या जात्याला विनवायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. वडाची पान ती तिच्या पायाला बांधायची, वडाची पान ती तिच्या पायाला बांधायची, एक पुस्तक घेण्यासाठी अख्खा डोंगर तुडवायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. आणि ग्रामीण भागात बघा, आता नाही पुढच्या वेळेस दिवाळी करू, त्याच्या पुढच्या वर्षी करू, त्याच्या पुढच्या वर्षी करू म्हणून चार चार वर्ष घरी घरात दिवाळीच यायची नाही. त्याच्यासाठी या समर्पित ओळी आहे. चार वर्षांनी दिवाळी घरात यायला लाजायची, चार वर्षांनी दिवाळी घरात यायला लाजायची, हे असं नशिबी का विठुरायाशी भांडायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. दशक्रियेची लापशी घरी आणून वाळवायची, दशक्रियेची लापशी घरी आणून वाळवायची, पीठ नसता घरात लापशी भिजून घालायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची.
फडक बांधून पोटाला बैलावानी ती राबायची. फडक बांधून पोटाला बैलावानी ती राबायची. पाणी झिऱ्याच पिऊन ती भुकेला मारायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. आणि ह्या कठीण प्रसंगातून जात असताना, दारिद्र्याच्या चिखलात गाडी अडकलेली असताना सुद्धा संस्कार करायला एखादी आपली बहुजन स्त्री कुठं मागं राहत नाही, त्यासाठी या ओळी आहेत. पेन्सिल चोरली म्हणून मला कोंडून मारायची. पेन्सिल चोरली म्हणून मला कोंडून मारायची. कष्ट करून मोठा हो संस्कार मनात पेरायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. आईच्या श्रीमंतीवर गरिबी कायम भाळायची. आईच्या श्रीमंतीवर गरिबी कायम भाळायची. अहो एकुलत एक लुगड, अहो एकुलत एक लुगड राच धुवून वाळवायची. अहो एकुलत एक लुगड राच धुवून नेसायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. अशा कठीण काळात शाळा मला ती शिकवायची. अशा कठीण काळात शाळा मला ती शिकवायची. येता पहिला नंबर रानात जाऊन हसायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. बाप गेलता देवा घरी येईल माघारी सांगायची. बाप गेलता देवा घरी येईल माघारी सांगायची. करंड पाहून कुकवाचा, करंड पाहून कुकवाचा एकटीच अंधारात रडायची. एकटीच अंधारात रडायची. एकटीच अंधारात रडायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. अर्धी भाकर असायची.